मित्रांनो, मराठी कला विश्वात सध्या लगीनघाई असल्याचं पाहायला मिळत आहे. शुभंकर एकबोटे आणि अमृता बने या लोकप्रिय जोडी पाठोपाठ आता आणखी एक अभिनेता लग्नबंधनात अडकला आहे. ठिपक्याची रांगोळी या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेला अभिनेता चेतन वडनेरेने लग्न केलं आहे. इंस्टाग्रामवर लग्नातील सुंदर असे फोटो शेअर करत अभिनेत्याने त्याच्या चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. चेतन वडनेरे आणि त्याची पत्नी अभिनेत्री ऋतुजा धारप यांनी लग्नातील फोटो शेअर करत या फोटोंना कुर्तात सदा मंगलम असं कॅप्शन दिलं आहे. अभिनेत्रीने लग्नात मोरपिशी रंगाची सुंदर अशी नऊवारी साडी, त्यावर जांभळ्या रंगाचं ब्लाऊज, पारंपरिक दागिने असा लुक केला होता. तर चेतनने लग्नात सोहळ नेसलं होतं. या दोघांच्या लग्नाचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. चेतन आणि ऋतुजा यांनी लग्नात एकमेकांसाठी हटके उखाणे घेतले. या दोघांनी घेतलेल्या उखाण्याचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले आहेत. दरम्यान मराठी कला विश्वातील या जोडप्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. मात्र तुम्हाला या दोघांची जोडी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.